नमस्कार शेतकरी बांधवांनो, आज तुम्हाला आपण अकरा जुलै रोजीचा घोडेगावचा गाय बाजार दाखवतोय. घोडेगावचा बाजार मित्रांनो हा दर शुक्रवारी भरत असतो, जिल्हा अहमदनगर आहे. आपण आता तुम्हाला सागर मापारी यांच्याकडचे तुम्हाला गाय वगैरे दाखवतोय. आता गायींची क्वालिटी वगैरे बघू शकता तुम्ही, दोन दात चार दात असे आहेत गाई. एकच नंबरच्या क्वालिटीच्या गाई मिळणार आहेत तुम्हाला. तुम्हाला जागेवरती दूध वगैरे पिळून तू सुद्धा दाखवून देतील, खात्रीच्या गाई तुम्हाला मिळणार आहेत. आज घोडेगाव बा गाय बाजारामध्ये दोन दोन चार चार दात गाई विक्रीस उपलब्ध आहे. जर तुम्हाला गाई खरेदी करायचं असल्यास तर सागर मापारी यांचा आपण तुम्हाला नंबर वगैरे दिलेला आहे, तर तुम्ही त्यांच्याशी संपर्क वगैरे करू शकता. आता गायींची क्वालिटी वगैरे बघा मित्रांनो, एकच नंबरच्या क्वालिटीच्या गाई मिळणार आहेत. प्युअर एचप जातीवंत गाई मिळतील तुम्हाला त्यांच्याकडं. जर्सीमध्ये पण मिळणार आहेत, एचपमध्ये पण मिळणार आहेत. वीस प्लस, पंचवीस प्लस, तीस प्लस अशा दुधाला चालणाऱ्या गाई त्यांच्याकडे मिळतील नेहमी. जर तुम्हाला गाई खरेदी करायचं असल्यास तर सागर भाऊंना एक वेळेस नक्की कॉन्टॅक्ट करा.
दोन दोन दात कालवडी, दोन दोन दात कालवडी. चल
पंचवीस लिटर वाली.
भैया थोडं पुढं वड रे भैया, थोडं पुढं वड. दोन दोन चार चार दात, दोन दोन चार चार दात. ही दोन दात आहे, ही चार दात, ही सहा दात, ही दोन दात. टायमाचं वीस वीस लिटर, टायमाचं एका टायमाला दहा दहा लिटर चालणाऱ्या गाया, प्युअर एच एफ क्वालिटीच्या, प्युअर एच एफ क्वालिटीच्या. बाबा एक मिनटं बघते, चार पाहू द्या गाय. बाबा एका टायमाला किती किती लिटर चालणार आहे? वीस बावीस. एका टायमाला अकरा अकरा बारा बारा लिटर. आणखीन आठ आठ दिवस दहा दहा दिवस टाइम आहे.